आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मतमोजणी प्रक्रिया पारदर्शक, सुरक्षित व नियोजनबद्ध पद्धतीने पार पडावी यासाठी अमरावती महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी मंगळवार दिनांक 16 डिसेंबर 2025 रोजी नवसारी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स येथे उभारण्यात आलेल्या मतमोजणी केंद्राची सविस्तर पाहणी केली. या पाहणी दरम्यान आयुक्तांनी मतमोजणीसाठी तयार करण्यात आलेल्या सर्व कक्षांची प्रत्यक्ष तपासणी केली. मतमोजणी टेबलांची रचना, उमेदवार व त्यांच्या प्रतिनिधींसाठीची बसण्याची व्यवस्था, माध्यम प्रतिनिधीसाठीची राखीव कक्ष तसेच मतमोजणी कर्मचाऱ्यांसाठी उपलब्ध मूलभूत सुविधांचा त्यांनी आढावा घेतला. मतमोजणी प्रक्रियेदरम्यान कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी सर्व तयारी अत्यंत काटेकोरपणे करण्याच्या सूचना त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. सुरक्षा व्यवस्थेवर विशेष भर देताना आयुक्तांनी सीसीटीव्ही कॅमेरे, प्रवेश व निर्गमन मार्ग, police बंदोबस्त तसेच ओळखपत्र तपासणी यंत्रणेची पाहणी केली. मतमोजणी प्रक्रियेची गोपनीयता व सुरक्षितता अबाधित राहील याची दक्षता घेण्याचे स्पष्ट निर्देश त्यांनी दिले. याशिवाय अखंड वीज पुरवठा, जनरेटरची उपलब्धता, अग्निशमन यंत्रणा, वैद्यकीय सुविधा तसेच आपत्कालीन परिस्थितीतील उपाययोजनांचीही त्यांनी तपासणी केली. Strong room, observer room, parking व्यवस्था, police नियंत्रण कक्ष तसेच अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या बैठक व्यवस्थेचीही त्यांनी पाहणी करून योग्य व शिस्तबद्ध नियोजन करण्याचे निर्देश दिलेत. मतमोजणीच्या दिवशी अधिकारी, कर्मचारी, उमेदवारांचे प्रतिनिधी आणि माध्यम प्रतिनिधी यांच्यात योग्य समन्वय राहणे अत्यंत आवश्यक असून कोणताही गोंधळ अथवा अनुचित प्रकार घडू नये यासाठी पूर्वनियोजन महत्त्वाचे असल्याचे आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी नमूद केले. सर्व संबंधित विभागांनी आपापली जबाबदारी वेळेत, दक्षतेने आणि समन्वयाने पार पाडावी असे निर्देश त्यांनी दिलेत. या पाहणीवेळी अतिरिक्त आयुक्त शिल्पा नाईक, निवडणूक विभागाचे अधिकारी, महानगरपालिकेचे विविध विभाग प्रमुख तसेच संबंधित कर्मचारी उपस्थित होते. मतमोजणी प्रक्रिया शांततेत, पारदर्शकतेने आणि नियोजित वेळेत पूर्ण होण्यासाठी प्रशासन पूर्णपणे सज्ज असल्याचा विश्वास आयुक्तांनी यावेळी व्यक्त केला. ब्युरो रिपोर्ट, batmipatra.